Hi friend, great morning. तर आपण आज महत्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. बघू शकतायत, पैसा असेल, गाडी असेल, बंगला असेल, ही प्रॉपर्टी कमवण्यासाठी तुम्ही दिवस रात्र मेहनत करता, परंतु स्वतःच्या हेल्थची, हेल्थ प्रॉपर्टीवरती कधी आपण लक्ष देणार आहोत? 24 तासापैकी फक्त एक तास आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी द्या. नक्कीच करोडोची संपत्ती असलेलं आपलं शरीर भगवंताने आपल्याला फुकट दिले आणि त्याची आपल्याला किंमत नाही. हॉस्पिटल मुक्त जीवन जगायचं असेल तर नक्की दररोज व्यायाम करणे, चांगला अन्न इंटेक करणे, हसत राहणे, खेळत राहणे आणि फिटमध्ये राहणे हे महत्वाचे आहे. ज्या पद्धतीने तुम्ही ब्रश करता, आंघोळ करता, त्याच पद्धतीने व्यायामासाठी सुद्धा दररोज वेळ देणं अत्यंत गरजेचं आहे. कमीत कमी 15 मिनिट ते 30 मिनिट तरी वेळ स्वतःच्या आरोग्यासाठी द्या आणि आपलं भगवंताने दिलेलं फुकट शरीर आहे त्याची काळजी घ्या. शरीर जर निरोगी असेल तर तुम्ही दीर्घ आयुष्य बनू शकता आणि जर शरीर जर निरोगी नसेल तर नक्कीच तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला जर रडायचं नसेल तर आता लढायला शिका. आता रडायचं नाही, आता लढायचं ही मनामध्ये जिद्द ठेवा. अशक्य असं काहीच नाही.